इथे छोटंसं गाव होतं आणि आता बघा तुम्ही इथे एकोणवीसशे एकोणचाळीस मध्ये
विदिन सिटी एरियामध्ये ना ज्या पण गोष्टी बघण्यासारख्या आहे ना, त्याच्यासाठी यांनी खूप चांगली सोय करून ठेवली ॲक्च्युली,
हां येस एक्झॅक्टली. तर आता ती सुविधा कोणती आहे तुम्ही बघू शकता इथे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात Germany three sixty travel series.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि तुम्हाला इथले पूर्ण सोळाच्या सोळा स्टेट एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत.
त्यामुळे तुम्ही बघणार की इथल्या लोकांची संस्कृती कशी असते, लोक कसे असतात, या लोकांची लाईफस्टाईल कशी असते आणि खूप छान छान गोष्टी तुम्हाला या सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, सो that तुम्हाला येणाऱ्या सगळ्या व्हिडिओबद्दल माहिती मिळत राहील.
तर चला मग आपण व्हिडिओला सुरू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता ॲक्च्युली आम्ही आलो हानोवर सिटीमध्ये आणि हानोवर सिटीचं मेन स्टेशन जर तुम्ही बघाल हे मागच्या साईडचं, तर ॲक्च्युली एंट्री केल्या केल्या मला थोडं नागपूरची आठवण आली. नागपूरचं मेन स्टेशन पण अशाच प्रकारचं आहे.
हा, आणि बाहेरनं पण तसंच वाटतं बिलकुल.
हां, आणि आज वातावरण खरंच खूप छान आहे, बाकी सगळं तर ओके आहे.
आणि ॲक्चुअली रेल्वे स्टेशन आतनं ना खूप सुंदर होतं, एकदम व्यवस्थित होतं. सगळ्या गोष्टी होत्या तिथे. डीबीचं ऑफिस होतं, ज्यांचं डॉयचे बान आहे त्याचं ऑफिस होतं. तिथे एक डिस्प्ले लागला होता, ज्यावर सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेन्सची माहिती दिली होती. मॅकडी सारखे खाण्यापिण्याचे आणखीन बरेचसे शॉप सुद्धा होते.
तर तुम्ही इथे बघू शकता, आम्ही जस्ट स्टेशनच्या बाहेर उभा आहो आणि इथे काहीतरी युक्रेन वॉर रिलेटेड काहीतरी यांचा प्रोटेस्ट चालू आहे की काहीतरी कार्यक्रम चालू आहे.
आणि ज्यांचे जे फॅमिली मेंबर्स मरण पावले ना त्यांचे ॲक्च्युली ते फोटोज लावलेत त्यांनी.
तर हा, आणि ते ॲक्च्युली ज्यांच्या ज्यांचं काही डेथ वगैरे झाली त्यांची पूर्ण इथे माहिती लावली आहे. तर त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी हा कार्यक्रम आहे ॲक्च्युली.
आणि तिथे ॲक्चुअली त्यांनी आणखीन काही फोटोज लावले आहेत, जे वॉर नंतर जे काही बॉम्ब ब्लास्ट वगैरे झाले तिथे. त्याच्यानंतर तिथे सध्या काय सिच्युएशन आहे, तर त्यांनी ते डिस्प्ले करण्यासाठी काही फोटोग्राफ सुद्धा लावले आहेत तिथे. आणि सोबतच लोकांनी काढलेल्या काही पेंटिंग सुद्धा लावलेल्या आहेत.
ओके आहे. तर चला आता आम्ही पटकन हॉटेलला जाऊन चेक इन करतो, कारण आमच्याकडे बरंच सामान आहे. इतकं सामान घेऊन ट्रॅव्हल करणं जरा कठीण होईल. चेक इन करतो आणि त्याच्यानंतर आम्ही सिटीमध्ये एक्सप्लोअर करतो, तर तिथे भेटूया. तर जसं की तुम्हाला सांगितलं होतं आम्ही हॉटेलला चाललो आहे, तर हॉटेलला आम्ही आमचं सामान ठेवलं. आता आम्ही एकदम फ्री आहोत. आम्ही आलो आहे आता टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटरला आणि इथे खूप जास्ती इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि इंटरेस्टिंग पण, आणि आम्हाला पर्सनली खूप आवडली आणि आता आम्ही एक्सप्लोअर पण करू.
खूप आवडली खरंच.
तर हे टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर जे आहे ते एक्झॅक्टली अपोजिट आहे. तुम्ही बघाल तर मेन रेल्वे स्टेशन आहे.
मेन रेल्वे स्टेशनच्या
त्या रे मेन रेल्वे स्टेशनच्या मी तुम्हाला दाखवून देते. हे मेन रेल्वे स्टेशन आहे. मेन रेल्वे स्टेशनचं एक्झॅक्टली अपोजिट आहे हे टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर. आणि या याची गोष्ट, याचं एक बेनिफिट्स हे खूप चांगले आहे की यांनी काय केलं आहे ना, खूप सुंदर असा मॅप बनवून ठेवला आहे सिटीमध्ये. तर
सो बेसिकली तुम्हाला जर हानोवरमध्ये फिरायचं असेल ना तर तुम्हाला कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे आणि मॅपवर लावून लावून जायचं, कुठनं रस्ता जायचा आहे, कुठली बस घ्यायची, असं काहीही करायची गरज नाही.
हां
विदिन सिटी एरियामध्ये ना ज्या पण गोष्टी बघण्यासारख्या आहे ना त्याच्यासाठी यांनी खूप चांगली सोय करून ठेवली ॲक्च्युली.
हां येस एक्झॅक्टली. तर आता ती सुविधा कोणती आहे तुम्ही बघू शकता इथे. हे इन्फॉर्मेशन डेस्क समोर तिथे वन लिहिलेलं आहे. तर हा मॅप फॉलो करत जायचा आहे आणि तुम्हाला प्रत्येक स्टेच्यावर मॅप फॉलो करत असताना तुम्हाला इथल्या प्लेसेस बघायला मिळतील. त्या कशा बघायच्या आहे, चला आता आपण सोबत जाऊया.
आता आम्ही आमच्या पहिल्या टुरिस्ट अट्रॅक्शनकडे पुढे चाललोच होतो की आम्हाला इथे मध्ये एक दुकान दिसलं. ॲक्च्युली जे पाईप्स असतात ना त्याच्यामध्ये लोक सिगार वगैरे असं पितात, तर त्याच्यासाठी दुकान आहे.
वेगळे वेगळे शेपचे, खाली पण चौकोनी. किती जड आहे बसेल हा, खूप जड असेल हा.
आणि आपले जुने हिंदी पिक्चरमध्ये विलन वगैरे ना, प्रेम चोप्रा वगैरे असं नेहमी फुकत असायचा, विलनची एंट्रीच अशी असायची. आणि सगळ्या डिझाईन्समध्ये ना हे वाले खूप जास्त इंटरेस्टिंग वाटले, ज्याच्यामध्ये असे सगळे माणसांचे तोंड काढले. तर मला तर वाटतं की आपल्याकडे ना असे सगळे जे विलन्स होते ना, खास जे फेमस होते जुनेवाले, त्यांच्या चेहऱ्याचे असे जर सिगारचे जर पाईप बनवून विकले ना तर जास्ती चालतील.
हो जास्ती सेल. तर आता आम्ही ज्या मॉलमधनं मॉलपासनं आलो तिथे आणखी एक हा पॅसेज होता. याच्यामध्ये जर हे असं ॲडव्हर्टाइजमेंटसाठी इतकं छान प्रोव्हिजन केलं आहे ना यांनी, दुकानवाल्यांनी ज्यांचं ज्यांचं जे जे सामान आहे ते इथे लावलेलं आहे. पण ज्या पद्धतीने हे आहे ना ते दिसायला खूपच सुंदर वाटतंय. बघा तुम्ही शेवटपर्यंत खूपच सुंदर वाटतंय. तर सिटी एरियामधनंच आम्ही आता वॉक करत आलो आणि इथे हा सुंदरसं असं ओपेरा हाऊस, आणि जेव्हा जेव्हा शो असतात त्यावेळेस इथे गर्दी असतेच कायम, कारण इथल्या लोकांना खूप प्रचंड आवडते ह्यांचं हे ओपेरा हाऊसमधलं असं म्युझिक इथल्या लोकांना खूप आवडते आणि इथे प्रचंड त्या गोष्टींसाठी खूप गर्दी असते. तर चला आता नेक्स्ट स्टॉपवर जाऊ आपण. ॲक्च्युली हा पाथ फॉलो करत असताना ना म्हणजे कॉफी आणि वॉशरूमचे पण सिम्बॉल्स होते सोबत. आता तिथे बघा कोणी थकलं आणि कोणाला बसायचं असेल तर इथे सिम्बॉल दिला आहे आणि समोर ते बेंचेस आहेत. तर कसलं भारी आहे ना, म्हणजे ही सिस्टम मला खरंच खूप आवडलं. आता आपण या पाथला फॉलो करत करत पोहोचलो आहे एका चर्च जवळ. ह्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, तिथे गेल्यानंतर आम्ही सांगतोच.
तर आता आम्ही येऊन पोहोचलो आहे आगेदियन किर्च. प्रोनाऊन्सिएशनमध्ये थोडं कमी जास्त होऊ शकलं त्यासाठी सॉरी. तर ॲक्च्युली आम्ही ज्या चर्चमध्ये आलो आहे तर हे खूप जुनं चर्च होतं आणि वर्ल्ड वॉर टूच्या वेळेला जेव्हा बॉम्बिंग वगैरे चालू होती तेव्हा जेव्हा एक बॉम्ब पडला आणि याच्या रूफवर पडला आणि रूफसोबतच या चर्चचं पूर्ण इंटिरियर डिस्ट्रॉय झालं होतं. पण इतकं डिस्ट्रॉय झाल्यानंतरही या चर्चच्या ज्या चारही साईडच्या भिंती होत्या त्या मात्र व्यवस्थित वाचल्या आणि आता या चर्चला व्यवस्थित मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि एक वॉर मेमोरियल, ज्या काही गोष्टी जुन्या काळात घडल्या त्याचं वॉर मेमोरियल म्हणून इथे प्रतीक म्हणून हे ठेवलेलं आहे.
तर जर्मनी ट्रॅव्हल सिरीजमध्ये आमचा हा उद्देशच होता की आम्ही लोकांशी जास्ती भेटू आणि आम्ही इंटरनेटवरची माहिती तर घेतलीच होती पण लोकांकडनं माहिती घेऊ. तर तुम आता मी तुम्हाला सांगते, म्हणजे एका एक ग्रुप होता, त्यात एक लेडी होती, एक नाही दोन तीन अशा होत्या ज्या इतक्या छान होत्या त्यातली एक होती, तिला खूप छान इंग्लिश बोलता येत होतं आणि जर्मन सुद्धा. त्याच्यामुळे आम्ही दोघी खूप कनेक्ट झालो एकमेकींसोबत आणि तिने मला सगळ्या या चर्चबद्दल सगळी स्टोरी सांगितली. खरंच टू बी ऑनेस्ट इतके चांगले लोक भेटले आम्ही आलो तेव्हापासून. तर तिने ही जे मागे एक बेल आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला आता सांगते. तर ही जी बेल आहे, जसं हिरोशिमावर तुम्हाला माहिती असेल जपानमध्ये हिरोशिमावर जेव्हा बॉम्ब झाले तिथले लोक मरण पावले, बरंच नुकसान झालं. तर त्यांच्या आणि हानोवर सिटी आणि हिरोशिमाचं एक छान बॉन्डिंग होतं, रिलेशन होतं. त्याच्यामुळे त्यांनी हानोवर सिटीला ही एक जी बेल आहे ही गिफ्ट केली. ही जॅपनीज बेल आहे. तुम्ही इथे जर बघाल तर ही जॅपनीजमध्ये लिहिलेलं आहे. ज्याला कोणाला जॅपनीज येत असेल त्यांनी प्लीज कॉमेंट करा की ह्याच्यात काय लिहिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं दरवर्षी तीन ऑगस्टला ही बेल वाजवल्या जाते, तर ही आठवण म्हणून आहे त्यांची. आणि दुसरी एक गोष्ट होती की ही जे एक पाथ काढलेला आहे संपूर्ण या चर्चमध्ये जर तुम्ही बघाल तर हा पाथ काढलेला आहे. तर मला कळत नव्हतं की नेमकं ह्या पाथचं काय मिनिंग आहे. तर मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की जसं आपल्या हार्टबीट्स असतात, डेथ अँड लाईफचे जे हार्टबीट्स असतात तर त्या आहेत या ॲक्च्युली. आणि खरंच त्यांच्याशी भेटून चांगलं वाटतं. त्यांचा जन्म इथे झाला आणि तुम्ही फोटोवरून बिलकुल पण इमॅजिन नाही कराल की त्या ब्याऐंशी वर्षाच्या आहेत. Sorry, how old are you?
Wow.
Please. <laughs> My God, seriously? You are so young, यार. No. म्हणजे मी म्हटलं चला तुम्ही खोटं बोलत आहात, एक तर तुम्ही काहीतरी घेत असाल जेव्हा तुम्ही यंग होता तेव्हा. आणि ते म्हटले नाही नाही बस आता मी फक्त थकलेली आहे, पण मी खूप ट्रॅव्हल केलं, जगा जगामध्ये खूप फिरली. आणि मी तेव्हा आणि मी जेव्हा त्यांना सांगितलं की मला पण जर्मनीमध्ये ॲक्च्युली सगळं जाणून घ्यायचं आहे, बघायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा पण जर्मनीतून जाईल इथनं काही कारणात जे पण काही असेल तर मला संपूर्ण माहिती असली पाहिजे की मी एवढे वर्ष जर्मनीत राहिली तर मला येस फक्त माझ्या सिटीपुरतं नाही तर पूर्ण स्टेटमधलं आणि सगळ्या गोष्टी माहिती पडल्या, तर मला खरंच चांगलं वाटलं. हे बघा ही बिल्डिंग आहे ना, ही बिल्डिंग ॲक्च्युली मला वेगळी वाटली जरा, तर मी असं जस्ट बघत होती तर मला ना इथे असे बरेचसे लोक दिसले, त्यात मला असं वाटलं जरा इंडियनवाला फिलिंग, धोती वगैरे घातलेलं, but I am not sure की ते आहे की नाही, की टर्किशचेच आहेत. आणि असे बरेचसे इथे मूर्त्या अशा चिटकवलेल्या आहेत त्यांनी. बिल्डिंग ॲक्च्युली ना समोरून अशी आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी हे जे आहे ना हे अशा टाईपचं सम त्या साईडला बघितलं होतं सेम. आता आम्ही सिटी टाउन हॉलजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा राजवाडा टाईप वाटतो ॲक्च्युली, खूप सुंदर.
बद्दल सांगायचं झालं तर हा दिसायला तर सुंदर आहे, त्याच्या मागच्या साईडला लेक पण आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे, पण आतमध्ये ना काही मॉडेल्स बनवले आहेत, ते खरंच खूप छान आहे.
हा.
तर चला आता पटकन आपण तिथे जाऊया आणि बघूया ते मॉडेल्स कशाचे आहेत.
आणि याच्यासोबतच आतमध्ये ना एक एलिव्हेटर आहे, त्याने तुम्ही वरती जाऊ शकता टॉपला आणि तिथनं पूर्ण सिटीचा व्ह्यू एन्जॉय करू शकता.
हा एक्झॅक्टली,
तर आता बघूया, आज संडे आहे, किती वा साडेतीन ऑलरेडी वाजले आहे.
हा
तर आता काय काय होतं, चालू आहे की नाही आज संडेला हे बघायचं आहे.
ते पण बघूया.
असेल तर तुम्हा सगळ्यांसोबत नक्की शेअर करूया.
आणि ही एक बिल्डिंग तुम्हाला दाखवायची होती की ही बिल्डिंग ना मला अशी काचेची काचेची आहे आणि खूप असा वेगळा शेप आहे या बिल्डिंगचा, तुम्ही बघू शकता. वेगळी वाटली ही एक बिल्डिंग, वेगळी वाटली. त्याच्यानंतर हा एक ह्या सिटी हॉल आहे आणि त्याच्यानंतर ही एक बिल्डिंग मला जरा वेगळी वाटली. छोटे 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 क्यूब्स आहेत त्याच्यामध्ये आणि वेगवेगळे स्ट्रक्चर मला इथे पाहायला मिळत आहे. तसं बघत इथे आलो आणि खरंच एक्सपेक्ट नव्हतं केलं की इतकं सुंदर असेल, बघितल्यानंतर इतकं सुंदर वाटेल. त्याचं इंटेरियर जर तुम्ही बघाल तर इतकं सुंदर आहे ना, आणि ते इतकं फेमस पण आहे की इथे लोक प्री वेडिंग फोटोशूटसाठी येतच असतात. सोबतच इथे ॲनिमेशन कॅरेक्टर्स जे असतात त्याचासुद्धा फोटोशूट करायला येतात. तर फोटोशूट करायसाठी लोक इथे नटून थटून तर आलेच आहे, पण मोठे मोठे फोटोग्राफर सुद्धा आहेत आणि इतकं सुंदर त्यांचं फोटोशूट सुरू आहे ना, असं वाटतं की प्रत्येकासोबत जाऊन एक फोटो तरी काढला पाहिजे. तर आता मी तुम्हाला इथले जे मॉडेल्स आहे फेमस ते तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर हे जे मॉडेल बनवलं आहे हे सोळाशे एकोणनव्वद साली हानोवर सिटी कशी होती, एकदम छोटंसं गाव वाटत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही ज्या चर्चमध्ये गेलो होतो जे डिस्ट्रॉय झालेलं आहे ते इथे आहे, तुम्ही बघाल तर ते अशा प्रकारचं होतं आणि आता ते बराच प्रकार बराच डिस्ट्रॉय झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर समोर एक टूर गाईड आहे जे एक्सप्लेन करतात आहे, पण आपल्याला आपण खूप इन्फॉर्मेशन घेऊन आलोय ऑलरेडी, तर आता आपल्याला त्याची गरज नाही आहे. नेक्स्ट मॉडेल मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघा त्या मॉडेल नंतर ते किती छोटंसं गाव होतं आणि आता बघा तुम्ही इथे एकोणवीसशे एकोणचाळीस मध्ये हे गाव जे आहे हे शहर झालेलं आहे. लोक वस्ती खूप वाढलेली आहे, म्हणजे बिल्डिंग्स खूप वाढलेले आहे. आणि त्यानंतर इथे बघा हे जे आहे राट हाऊस, हे जे सिटी जिथे आता आपण आहोत ते इथे आहे. अगोदरच्या मॉडेलमध्ये ते नव्हतं, हे आता बनलेलं आहे आणि ते डिस्ट्रॉय झालेलं चर्च तिथे आहे. आपल्याला आणखी एक चर्च बघायला जायचं आहे ते म्हणजे ते. आणि ही सिटी बघू शकतो तुम्ही एकोणवीसशे एकोणचाळीस एकोणचाळीस साली अशा प्रकारची होती. आता तुम्हाला मी दाखवणार आहे की इतक्या सुंदर सिटीला डिस्ट्रॉय केल्यानंतर ती सिटी कशी दिसते. तर हे मॉडेल दाखवतं की वर्ल्ड वॉर टू नंतर जेव्हा बॉम्ब वगैरे पडल्याच्या नंतर ह्या सिटीवर सिटीवर काय परिणाम पडला, तर तुम्ही ते बघू शकता. एकोणवीसशे पंचेचाळीस साली जेव्हा हिच्यावर वर्ल्ड वॉर टूचा सगळा परिणाम झाला तर तुम्ही बघू शकता किती सगळ्या गोष्टी डिस्ट्रॉय झाल्या. इतकं सुंदर दिसणारं ते शहर आज अशा प्रकारचं दिसून राहिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे राट हाऊस हे पण डॅमेज झालेलं आहे आणि ते ते चर्च आहे ज्या ठिकाणी आपण आता गेलेलो होतो, त्याचं वरचं छत ऍक्च्युली निघालेलं आहे. आता हे झालं एकोणीसशे पंचेचाळीस. पण काय हे वर्ल्ड वॉर टू नंतर हे सगळे थांबलेत का? जगणं थांबलं का? नाही. डेव्हलपमेंट प्रचंड झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आत्ताची परिस्थिती हानोवर सिटीची. इतकं सुंदर दिसतंय हे. लोकॅलिटी पण खूप वाढलेली आहे आणि डेव्हलपमेंट सुद्धा तितक्याच जास्ती प्रमाणात झालेलं आहे.